नागपूर सिकंदराबाद वंदे भारत ट्रेन 16 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. मागील वर्षी या ट्रेनची घोषणा करण्यात आली होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळे वंदे भारत ट्रेन सुरू झालेली नव्हती. 16 सप्टेंबरला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीतून 10 वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या, ज्यामध्ये नागपूर ते सिकंदराबाद या वंदे भारतचे नावही समाविष्ट आहे. तसेच नागपूर सिकंदराबाद वंदे भारत ट्रेनला सेवाग्राम हे एक ऐतिहासिक ठिकाण असल्यामुळे सेवाग्राम येथे स्टॉपेज मिळावा याबाबतची मागणी 16 मे 2023 रोजी पत्राद्वारे केलेली होती. त्या मागणीला यश आले व 16 सप्टेंबर पासून वंदे भारत ट्रेनला सेवाग्राम येथे स्टॉपेज मिळणार असल्याची माहिती माजी खासदार रामदास तडस यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. सदर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन नागपूर सिकंदराबाद मंगळवार दिवस सोडून सर्व दिवस चालणार आहे. मेल एक्सप्रेस ट्रेनद्वारे 578 किलोमीटरची सामान्य यात्रा जवळजवळ 8 तास लागते. तसेच वंदे भारत ट्रेनद्वारा 7.15 तासात पूर्ण करेल. या मार्गात सेवाग्राम, चंद्रपूर, बल्लारशाह, रामागुंडम आणि काजीपेठ स्टेशन स्टॉपेज राहील. रेल्वे बोर्डने टाइम टेबलनुसार नागपूर येथून वंदे भारत पहाटे 5 वाजता सुरू होईल आणि पूर्व दुपारी 12:15 वाजता सिकंदराबाद येथे पोहोचेल. परतीचा प्रवास सिकंदराबाद येथून दुपारी 1 वाजता सुरू होईल व रात्री 8:20 वाजता नागपूर पोहोचेल. सेवाग्राम हे ऐतिहासिक ठिकाण आहे, जे महात्मा गांधींची कर्मभूमी म्हणून ओळखली जाते. सेवाग्राम पर्यटकांना येण्यासाठी व जाण्यासाठी दररोज ट्रेन असल्यामुळे तसेच सेवाग्राम रेल्वे स्टेशन Wardha जिल्ह्याच्या मुख्यालयापासून अगदी जवळ आहे, त्यामुळे वंदे भारत ट्रेनचा रेल्वे विभागाला फायदा होऊ शकतो. नागपूर सिकंदराबाद वंदे भारत ट्रेनला सेवाग्राम येथे स्टॉपेज मिळावा यासाठी रेल्वे मंत्री, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्ष रेल्वे बोर्ड नवी दिल्ली, महाव्यवस्थापक मध्य रेल्वे मुंबई, विभागीय रेल्वे व्यवस्थापक मध्य रेल्वे नागपूर यांना 14 मे 2023 रोजी पत्र पाठवून मागणी केली होती. या मागणीला यश आल्यामुळे मला मनस्वी आनंद आहे. तसेच नागपूर सिकंदराबाद वंदे भारत ट्रेन सुरू झाल्यामुळे Wardha लोकसभा क्षेत्रातील नागरिकांना व सेवाग्राम येथे येणाऱ्या पर्यटकांना दिलासा मिळाला असल्याचे यावेळी माजी खासदार रामदास तडस म्हणाले व नागपूर सिकंदराबाद वंदे भारत ट्रेन सुरू केल्याबद्दल तसेच सेवाग्राम येथे थांबा दिल्याबद्दल देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले. अश्विन शहा, vidarbha news, Wardha.